हॅलो गाईज, माझं नाव दक्ष आहे. मी आता शाळेत आलो. माझ्या मम्मीने छान छान आप्पे केले.
कुठं आहेत?
ही आहे.
छान लागायले.
हां.
बरं, मग आज कोणता पेपर आहे?
हां.
आज कोणता पेपर आहे?
मराठी, IT आणि ड्रॉइंग.
ओके. खा. मित्रांना बोलवलं खायला?
हो.
काय म्हणला?
मित्रांनो, आता माझ्या घरी खायला या.
काय खायला या?
आप्पे.
ओके. काल काय तू शिकवलं?
हां.
तू काल कोणता अभ्यास घेतला?
टेबल.
कोणता?
2चा
आणि
10पर्यंत.
हां, 2 10 जा
20.
2 5 जा
2 5 जा 2 5 जा 10.
हां, 2 3 जा.
2 3 जा 6.
आता उद्या कोणतं शिकवणार आहे तू? उद्या कोणतं शिकवणार आहे तू?
खेळायचं.
उद्या कोणता टेबल शिकवणार आहे तू?
3.
3चा. मग चल सगळ्यांना सांग, बाय गाईज, आता मी शाळेला जात आहे.
बाय गाईस, आता मी शाळेला जात आहे.
माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा,
चॅनलला सबस्क्राईब करा
चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि आवडले तर शेअर पण करा,
आवडले तर शेअर बी करा.
आणि माझं काही चुकलं तर खाली कमेंट करून सांगा.
माझं काय चुकलं तर कमेंट करून सांगा.
चला खा आता. कसे झाले आप्पे?
चांगले.
आता रोज Daily vlog बनवायचा आहे आपल्याला.
हां.